देहामध्ये असतानाच देह मन बुद्धीला विसरून कशी प्राप्त करायची या अंतरंग ध्यानाचा अनुभव आला. म्हणून स्वामीजींकडून जर शिकायचं झालं तर त्यांना जे गहन सत्याचा शोध घेण्याची जी आकांक्षा निर्माण झाली तशी आकांक्षा आपल्या ठिकाणी ती असल्याखेरीज तर एवढे श्रोते इथं आलेले नाही आहेत. ही आकांक्षा आपल्या ठिकाणी आहे, पण त्यांच्या ठिकाणी जशी होती तशी आकांक्षा आपली किरकोळ असेल तर ती वाढवणं गरजेचं आहे. हे त्यांच्या जीवनावरून आपल्याला शिकायला लागेल. आणि ते जसे शास्त्रामधून शिकले तसं आपण शास्त्रामधून आणि श्रवणामधून शिकूया, कारण नंतर त्यांनी nirupan आणि श्रवण हाच उपक्रम चालवला. त्यांचं जीवन दासबोधाप्रमाणे ते चालले. आणि आपली ही प्रकृती ओळखून, जशी आहे तशी ओळखून, जर रजप्रधान आणि सत्वगुण असेल तर सत्वप्रधान रजोगुणी व्हावी अशी निदान इच्छा तरी धरावी आणि त्या मार्गाने रजोगुणाला जरा बंदिस्त ठेवून सत्वगुणाला मोकळीक कशी मिळेल हे पाहावं.